Friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर आज मी माझ्या कॉलेजच्या फ्रेंड्स भेटणार आहेत, त्यांना भेटायला चालले आणि आहोंच्याकडे जबाबदारी दिली आहे पोरांना सांभाळायची. तर पोरं दोन्ही घरात आहेत, अजून उठले नाही आहेत. सव्वा नऊ झाले, त्यामुळे मी पटते पावणे नऊ झाले, त्यामुळे मी पटकन निघते, कारण सकाळची बस आहे, त्या बसने मला निघायचं आहे आणि आहो सांभाळणार आहेत मुलांना. त्यामुळे आजचा एक्सपिरियन्स तुम्ही सांगायचा आहे मुलांना सांभाळायला.
ठीक आहे, ठीक. आणि मी अजून फ्रेश नाही झालोय, सॉरी.
<laughs> चला, मी जाते माझ्या फ्रेंड्सना भेटायला. तर चिल्लर गँग माझी झोपली, अजून उठलेली नाही आहे. वा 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 वा, आरामात बसले का? कॉलेजवर चालली.
तर मंडळी, आम्ही सगळ्या मैत्रिणी आजऱ्यामध्ये भेटलो. आम्हीचं असं म्हणजे चौघी पाच जणीच भेटलो होतो, त्यामुळे आम्ही फक्त जेवणासाठी एकत्र थांबलो. थोडा वेळ एकमेकींच्या जवळ शेअर केला, संसाराच्या गप्पा टप्पा झाल्या, एकमेकींचा संसारात काय काय चाललं आहे त्याची आठवण करून घेतली किंवा जाणीव करून घेतली, ओळख करून घेतली किंवा कुणाला किती मुलं आहेत हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं, त्याची ओळख करून घेतली. आणि आम्ही सर्वजण मग तिथून एक मस्तपैकी डी लंच केला आणि आम्ही तिथून निघालो.
आता हाय कर. हाय कोमे, तू तेवढी जागा घे. कोमे, तू तेवढी जागा घे, दिसत नाही. वैशाली होती घरात, मी नाही दिसत. लांब ठेवावे, स्टँड आणावे. इकडे बघ नीलम, हाय कर. आता परत एक मेंबर वाढला.
आम्ही जेवणामध्ये मस्तपैकी पनीरची भाजी मागवली होती, काजू मसाला मागवला होता आणि रोट्या मागवल्यात आणि त्यानंतर मग जिरा राईस मागवला होता. मस्त असं आम्ही जेवण एन्जॉय केलं. हर्ष हॉटेलमध्ये खूप छान जेवण असतं. मी दोन दुसरी वेळ असेल मी तिथे जेवायला गेली होती आणि मस्त वाटलं. आणि मैत्रिणींच्या सोबत गप्पा टप्पा मारत जेवण्यात जो आनंद आहे तो बाकी कशातच नाही.
खाऊन जेवून झालेलं. आता परत कधी भेटणार वैशाली?
नेक्स्ट इयरला.
आम्ही आलोय हर्ष हॉटेल. कुठे आहे ते? कुठं बोर्ड गेला? हर्ष रेस्टॉरंट, फॅमिली रेस्टॉरंट, मस्त जेवण आहे इकडे. सायली किती वर्षांनी भेटली मला, खूप वर्षांनी. मला वाटतं लग्न कॉलेज संपलं ते आम्ही पहिल्यांदाच भेटलो आता ना.
अगं ये चल ग बाई.
ए नितू, तू खाली जाऊन खा मग मी जातो बाई, माझं पोरगं रडायला. चल आईस्क्रीम नको नको आता.
फोन करतो, जायचं की सांगतो आज
नीलम मॅडम इकडे आमच्या ब्लॉगमध्ये ये ना तू.
शाम को चले.
ही आहे नीलम, मी आहे नीलम, ही आहे नीलम, दोघी पण <laughs> आमचं कॉलेजमध्ये भांडण झालं, आज भेटलं.
हॅलो नमस्कार.
<laughs> खूप वर्षांनी भेटलं ना, त्यामुळे आज भेटलं ते. <laughs> ती भांडणं अशी क्षुल्लक होती, त्यामुळे ती काय कळत नव्हतं की आमची भांडणं कशामुळे होती, पण आज मिटली.
भेटली भेटली.
होय ना की नाही? हे मॅडमला तर तुम्ही ओळखताय. ऊन लागालय.
ऊन खूप झालंय.
वैशाख आहे की
आम्ही जुने पुराणे फ्रेंड, आम्ही सतत भेटत राहतो वरचेवर.
फ्रेंड. हा, वरचेवर. तर आता ती लांब गेली.
हो.
कोमी एक खूप वर्षांनी भेटली आणि ब्लॉगमध्ये आमच्या नव्हती, त्यामुळे कोमी एक. हाय कोमी.
नवीन चेहरे, नाही, नवीन नवीन चेहरे.
हा, ही आहे माझी फ्रेंड कोमल. आम्ही मध्ये मध्ये भेटतो पण ब्लॉगमध्ये आली नव्हती. सो आज आम्ही सगळे एकत्र भेटलो, त्यामुळे खूप मस्त एन्जॉय केला, छान वाटलं.
छान आला असता त्यांनी फोटो. दीदी काढ ना एक. ए एक काढूया फोटो.
तर मंडळी, मी मस्तपैकी मैत्रिणींना भेटले, थोडंसं खाणंपिणं झालं आणि तिथून मी घरी गेले. घरी जाऊन पुन्हा घरातलं थोडं आवरलं आणि मी आता निघाले माहेरी, कारण जेव्हापासून मी मुंबईवरून गावाकडे आले तर माहेरी एक दिवसही गेली नाही आहे राहायला. सो आता थोडे दिवस मी माहेरी जाणार आहे राहायला.
घरी आल्या आल्या आम्ही आलो आता आमच्या शेतामध्ये. बंधुराज आमचे विहीर खणतायत. शेतामध्ये विहीर खंदणीचं काम चालू आहे. त्याला शासनाकडून थोडेसे अनुदान मिळाले, त्या अनुदानात अजून थोड्या भर घालून तो शेतामध्ये विहीर खणतोय. आणि हा पाठीमागं ढीग दिसतोय, तो विहीर खंदण्याचा ढीग आहे, म्हणजे माती काढून टाकले. आता विहिरीला आपण बघून येऊ कसं पाणी लागले, कुठे पाणी लागले ते, आणि मग तुम्हाला दाखवते. तर मी म्हणते खालच्या ओप्यात करायला असा या
त्या त्यात करायची होती, पण आता ते पाणीवाल्याला सांगितलं नाही. मग पोराच नाही आणायची.
आल्यात, या आल्यात, या अंगाई किरण घेऊन आलाय.
काय कोण यायला लागले? हां,
मशीन कुणीकडे आणली इथं? अजून व्हया नाही वय ते
क्लिअर करायला लागले. लई पुढे जाऊ नको, खोल आहे. दिसलं?
आलेली आहे आमची बघायला.
तेवढी एक हे करून घ्यायला पाहिजे एका बाजूची. Anniversary madam, happy anniversary, happy anniversary दादा. दादा म्हणतोय सतरा वर्ष खतरा सांभाळलाय.
बघितलीस, मी सकाळ म्हणतोच असं म्हणणार.
सतरा.
असं म्हटलं आता काय हो?
नाही बाई, काहीतरी सांगते ते. खोटं बोलते, खोटं. असं कधी म्हणीन मी?
बघ बघ.
म्हटले अशी लागा बसा.
एवढी एसटीत पटवली.
हे पप्पा दाखव, पप्पाला पप्पाला किती दाखव?
तुम्हाला एसटीत पाठवली हा?
हो, एका रात्री.
काय झालं?
पप्पाला दाखव.
मुंबईच्या घरला येऊन.
मुंबईत नाही, घरला येईपर्यंत पटवली हा तुला.
होय की?
असं काय नाही हो, पटवारी काय नाही, फक्त बाकी.
पटवली पटवली.
बघून आलोय, बघून.
हे टाक रीलला टाक.
बघून आलोय, बघून.
इष्टीत.
एसटीत बघून आलाय.
एसटीतली लव्ह स्टोरी, सतरा वर्षाची.
हे बाई, ही टाकली
हे आता ह्या ब्लॉगला एसटीतली लव्ह स्टोरी आणि सतरा वर्षाची अं, काय अं, सतरा वर्षाची सहकारी.
हा. खतरागिरी. आमच्या अॅनिव्हर्सरीला तुम्ही घरात ना आल्यासा आणि त्यांनी दोन केक आणले आम्हाला.
तुम्ही आल्यास आणि
आम्ही आणलेच नाही स्वतः, त्यांनी आणले गडकरांच्यानी. Happy anniversary to you. Happy anniversary दादा आणि ताई. ताई.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बार बार ए दिन आए, बार बार दिल ए गाए.
तू चालव पहिला.
हाय मिस्टर मनगुटकर.
आपला झाला दोन मेला.
हाय शोरडे.
आपला झाला दोन मेला.
हो का? माहिती आहे मला.
आज आहे नऊ मे.
म्हणजे माझी दहावी होऊन सतरा वर्ष पूर्ण झाले.
बाय धर की, घे पप्पांच्याकडे.
यांची दहावीची परीक्षा दिली, त्यांचं लग्न झालं आणि मी पुण्याला गेलते.
चला.
खाली कर, तोंडाचं खाली.
फिराय.
अण्णा ते ह्याला किती भाकरी दिल्या?
नाकाला नाकाला. आता तुम्ही खावा दोघे, तुम्ही दोघे खावा.
झालं.
ए घे.
तुमची वाटणी संपली, आता आमचा केक आहे, चला.
चालेल, मंडळ आभारी आहे तुम्ही इथे आल्याबद्दल.
मला
मशीन अडीच्यात म्हणाला थांबले.
रात्री जाणार.
माझा काढ फोटो उभारले चल आम्ही दोघं उभारूया.
हा देतो थांब. तिकडे इचनाळा.
अशा रीतीनं आजचा दिवस हा संपलेला आहे. दिवसभरात भरपूर साऱ्या गोष्टी झाल्या. सकाळी मी माझ्या मित्रमैत्रिणीशी भेटले, नंतर मी घरी आले. घरी येऊन माझ्या भा पप्पांच्या शेतामध्ये विहीर खणत होते ते बघितले आणि आजचा दिवस संपला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आमचे आहो निघाले मुंबईला जायला. सो त्यांना वाट भेट पाठवायला निशांक रडत होता, त्याला जायचं होतं बाबासोबत त्याच्या. सो ते निघाले होते आणि त्यांना स्टॉपवर सोडण्यासाठी विराज चालला होता. सो ते मुंबईला जायला निघाले आणि याचा दिवस संपला.
हे कसं करायचं नाही.
तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत.
त्याच्यात.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye.